hotel bhagyshree वार शुक्रवार डायरेक्ट सकाळला सात आहेत. सात म्हणले की सात hotel bhagyshree. नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी म्हणलं फक्त हॉटेल भाग्यश्रीला. रोजच्या रोज सात म्हणले की सातच असतात हॉटेल भाग्यश्रीला. एक नंबर बकरे कापायचे म्हणलं तर फक्त हॉटेल भाग्यश्रीनाच. दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर hotel bhagyshree. आपला पत्ता तुळजापूर धाराशिव रोड, बोरीगाव, बोरीगाव बशालिक पंपासमोर. सकाळनं सात आहेत, दुपारनं परत सात आहेत, डायरेक्ट चौदाचा बेत आहे हॉटेल भाग्यश्रीला. आज नंबर एक क्वालिटी, नंबर एक क्वांटिटी, दोनशे पन्नास रुपयाचा अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर hotel bhagyshree. भाई कितीचा बेत आहे?
सकाळ सात घेतली, दुपार सात आहे, चौदाचा बेत आहे.
हॉटेल भाग्यश्रीलाच फक्त बेत म्हणलं की बेत असतंय. नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree एक नंबर म्हणजे एक नंबर. फक्त हॉटेल भाग्यश्रीला, तुळजापूर तालुक्यात, धार धाराशिव जिल्ह्यात नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree एक नंबर क्वालिटी म्हणलं तर. नाद करतो का जेवायच लागतं hotel bhagyshree.